जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम या संस्थेत येमेन या देशातील कुटुंब वैधपणे वास्तव्यास असल्याचे पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर, जामिया संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुलामअली वस्तानवी यांच्यासह चौघांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आल्याने, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी पोलिसांचे कौतुक करीत या प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी केली आहे. अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम ही संस्था नेहमीच चर्चेत राहिली असून, पहिल्यांदाच या संस्थेच्या संस्थाचालकावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर संस्थेच्या एकंदरीत कारभाराची आयपीएस अधिकाऱ्यांमार्फत चौकशी होऊन, येमेन या देशातील परिवाराला आधार कार्ड, रेशन कार्ड कुणी बनवून दिले त्याचीही सखोल चौकशी करावी, अशी मागणीही भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून केली आहे. विजय चौधरी म्हणाले की, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम संस्था येथे येमेन या देशातील एक कुटुंब अवैधपणे वास्तव्यास असल्याचे पोलिसांनी शोधून काढत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. अशा पद्धतीची पहिलीच कारवाई करण्याचे धाडस नंदुरबारचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दाखवले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. मात्र हे प्रकरण गंभीर असून, येमेनचे नागरिक खालेद इब्राहिम सालेह अल खदामी, पत्नी खादेगा इब्राहिम कासिम अल नाशरी हे जामिया इस्लामिया इशातुल उलूमचे संस्थापक व स्टाफच्या मदतीने सर्वसाधारण नागरिकांचे रहिवासी क्वार्टर्स येथे अवैधपणे राहत आहेत. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असू शकते. काँग्रेसच्या राजवटीत या संस्थेला मोठी मदत करण्यात आली असून, या संस्थेच्या संचालकाला तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच येमेन येथील कुटुंबियांना आश्रय का देण्यात आला, त्यांना आधार कार्ड कुणी तयार करून दिले, याचीही सखोल चौकशी करण्याची मागणी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी केली असून, यासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडेही तक्रार करणार असल्याचे ते म्हणाले. जामियाचे संस्थापक गुलाम वस्तावनी व त्यांचा मुलगा हुजेफा मोहम्मद वस्तावनी यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच नंदुरबार, अक्कलकुवा व शहादा या भागात येमेनप्रमाणेच बांगलादेशी नागरिक तर राहत नाही ना, अशी शंका असून या प्रकरणाची कसून चौकशी व्हावी. संस्थेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या आधार कार्डची चौकशी करण्यात यावी. आधार कार्ड कुणी तयार केले, त्यांना आधार देण्यामागची भूमिका काय? अक्कलकुव्यातील संस्थेत देशविघातक कृती चालतात असल्याची शंका आहे. त्यामुळे हे प्रकरण आयपीएस अधिकाऱ्यांच्या टीमकडे सोपवण्यात यावे, अशी मागणी विजय चौधरी यांनी केली आहे. या प्रकरणाचा शेवटपर्यंत छडा लावण्यासाठी भाजपा पाठपुरावा करेल, अशी माहिती पत्रकार परिषदेतून चौधरी यांनी दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हे खरं आहे की नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे जामिया इस्लामिया उलूम या संस्थेमध्ये येमन या देशाचा खालेद इब्राहिम सालेह खदामी हा विदेशी नागरिक 2015 पासून त्या ठिकाणी राहत होता, बेकायदेशीर राहत होता. या संदर्भात नंदुरबार जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रवणजी दत्त यांनी कालच कारवाई केली. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माननीय या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही मागणी करतो की परकीय देशाचा नागरिक या जामिया इस्लामिया उलूम संस्थेमध्ये राहत होता. या संस्थेचे संस्थापक चेअरमन गुलाम मोहम्मद वस्तावनी आणि त्यांचा मुलगा उझेपा गुलाम वस्तावनी यांनी त्याला आश्रय दिला होता, बेकायदेशीर त्या ठिकाणी त्याला ठेवलं होतं. हा खालेद इब्राहिम सालेह हा व्यक्ती त्या ठिकाणी बेकायदेशीर Aadhaar card, ration card, PAN card त्याने बनवलं. इतकंच नव्हे तर अनेक लोकांनी त्याला सहकार्य केलं. त्याला कोर्टानं जवळपास 3 वर्षाची शिक्षा दिली असताना देखील जामियाचे संस्थापक गुलाम मोहम्मद वस्तावनी यांना त्याला आश्रय दिला. त्यामुळे माझी मागणी आहे की या खाले इब्राहिम खदामी या व्यक्तीची सखोल चौकशी झाली पाहिजे. त्याचा देश विघातक कृत्यामध्ये सहभाग आहेत का? या संस्थेने त्याला का ठेवलं? त्याला वेगवेगळ्या प्रकारचे Aadhaar card, ration card, PAN card कशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याला मिळवून दिलं? इतकंच नव्हे तर यापूर्वी देखील या संस्थेबद्दल अनेक गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत. गरीब नागरिकांना या ठिकाणी दिशाभूल करून पैशाचं आमिष दाखवून धर्मांतरित केलं जातं. आमच्या गोरगरीब आदिवासी बांधवांच्या जमिनी ज्या हस्तांतरित करता येत नाही, खरेदी करता येत नाही, मात्र त्यावेळच्या काँग्रेस पुढाऱ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून या संस्थेनं मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी समाजाच्या जमिनी हस्तांतरित केल्या, बळकावल्यात, याची देखील चौकशी झाली पाहिजे. या संस्थेला वेगवेगळ्या मुस्लिम कंट्राकडनं, मुस्लिम राष्ट्रांकडनं मोठ्या प्रमाणामध्ये पैसा येतो आहे, याची देखील चौकशी झाली पाहिजे.
या संस्थेमध्ये असलेले हजारो हजारो वेगवेगळ्या राज्यातील विद्यार्थी इथे राहत आहेत, त्यांचे देखील आधार card, ration card, PAN card तपासले गेले पाहिजे आणि या संस्थेवर पोलिसांनी तात्काळ छापा घालून या संस्थेमध्ये चाललेल्या कारभाराची चौकशी केली पाहिजे. इथे शस्त्र आहेत का, इथे दारुगोळा आहेत का, इथे बंदुकी आहेत का, याची देखील पोलिसांनी चौकशी करून माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, आदरणीय आमचे नेते देवेंद्र भाऊंना विनंती आहे की या सगळ्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचा तपास एक वरिष्ठ IPS अधिकाऱ्याच्या मार्फत केला गेला पाहिजे आणि तात्काळ गुलाम मोहम्मद वस्तावनी आणि संस्था चालका सगळ्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे.